अखेर रावेर लोकसभा मतदारसंघाचे मुख्यालय असलेल्या रावेर येथे पुणे येथे जाणाऱ्या दानापूर एक्सप्रेसला आज थांबा देण्यात आला. केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे आणि आमदार अमोल जावळे यांनी हिरवी झेंडी दाखवत या गाडीला रावेर रेल्वे स्थानकावरून आज रवाना केले. त्यामुळे रावेर येथून पुणे येथे विविध कामांसाठी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. यावेळी श्रीमती खडसे यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
पण तेवढे ॲक्टिव्ह पाहिजे, तेवढा पाठपुरावा करणारा पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की कोणत्याही एक्सप्रेस गाडीचा थांबा मिळण्यासाठी टेक्निकली बऱ्याचशा अडचणी असतात. कारण की आपण जेव्हा म्हणतो की एक्सप्रेस गाडी पाहिजे, एक्सप्रेस गाडी पाहिजे, त्याचा अर्थ हेच होतो की बाबा की तिथे डिस्टन्स मोजलं जातं की 30-40 किलोमीटरच्या अंतरावर जर एखादं स्टॉपेज असेल, कारण आपल्या इथून भुसावळ जवळ पडतं म्हणून बऱ्याचशा गाड्या आपल्या इथे थांबत नाही. टेक्निकल कारण ते आहे. मागण्या होत्या, मागण्या असतात, सगळ्या स्टेशनच्या मागण्या आहे आणि आमचंही काम आहे की आम्ही पाठपुरावा करत असतो. शेवटी देणं नाही देणं हे शेवटी टेक्निकल रेल्वे बोर्डचं काम असतं. ते असं नाही आहे आणि एवढ्या भावनेत वाहून पण गेलेलं चालत नाही की बाबा की माझ्या, आणि हे पण डोक्यातनं काढून घ्या की माझ्यावर टीका केल्या म्हणून मी हा स्टॉप दिलेला आहे, अशातलं नाहीच आहे. ज्याला जे बोलायचं, जे समजायचं ते समजू शकतात. ते मी आत्ताही माझ्या भाषणात सांगितलं, त्याचा मला काही फरक पडत नाही. विषय असा आहे की मागण्या माझ्या आधीपासून दिल्या गेलेल्या होत्या, आधीपासून पत्रव्यवहार गेल्या 5-6 वर्षापासून, त्याच्या आधी पण मी म्हणू शकते, त्याच्या आधीपासून पण आपण अजून वेगळ्या गाड्यांचं दिलेलं होतं. पण पुण्याला जाणारं हे एक खरोखर एक व्यवस्था रावेर असेल किंवा आपल्या जळगाव जिल्ह्याचे जर आपण बघितलं तर पुण्याला शिकणारे विद्यार्थी जास्त आहे, नोकरी करणारे लोकांची संख्या जास्त आहे आणि रेल्वे हा एक सेफ प्रवास होत असतो. त्याच्यामुळे स्टॉप देणं हे गरजेचंच आहे, त्याचं कुठे दुमत नाही आहे. पण काही टेक्निकल अडचणी असतात, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा स्टॉप इच्छा असूनही देऊ शकत नाही. ही अडचण गेल्या वेळेस बऱ्याच दिवसापासून येत होती, पण तरीसुद्धा आम्ही रेल्वे मंत्र्यांना विनंती केली की बाबा थोड्या लोकांचा पण विचार करून ह्या गोष्टीला कन्सिडर केलं पाहिजे, म्हणून तो दिलेला आहे. पण इथे जसं मी आधी सांगितलं की प्रवाशांकडनं पण त्याला तसं रिस्पॉन्स मिळाला पाहिजे, तेवढे जास्त तिकीटं निघाले गेले पाहिजे. नाही तर आपण फक्त स्टॉप द्या स्टॉप द्या, तिकीटच नाही निघाले, तो रेशोच नाही मॅच झाला तर परत भविष्यात मग स्टॉप बंद पण होऊ शकतो. त्याच्यामुळे मी लोकांना विनंती करते की आता एवढ्या मुश्किलने स्टॉप मंजूर झालेला आहे तर जास्तीत जास्त संख्येने इथून गाडी.